शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला 2024 याच्या आजच्या 103व्या भागामध्ये मी आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते आणि आपल्या प्रमुख वक्त्यांची थोडक्यात ओळख करून देते. आजचे आपले प्रमुख मार्गदर्शक आहेत डॉक्टर SD Sanap sir, शास्त्रज्ञ, कृषी हवामानशास्त्र विभाग, पुणे. सर नमस्ते, आपल्या या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
यानंतर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर कैलास कामाजी डाखोरे सर, कृषी हवामान तज्ञ, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी. सरांचे देखील या कार्यक्रमामध्ये मी स्वागत करते आणि मी सानप सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी.
धन्यवाद मॅम. नमस्कार. आपण आता येणाऱ्या आठवड्यात हवामानाचा अंदाज कसा असणार आहे याविषयी बोलूया, डिस्कस करूया. तर राज्यातील मागील आठवड्यात सर्वात जास्त 24 तासात झालेला पाऊस अशा प्रकारे आहे. मर्मगावला 16 तारखेला 41.2 मिलीमीटर, परभणीला 17 तारखेला 84.2, नाशिकला 18 तारखेला 20.4, हरणाईला 19 तारखेला 84.6, तर डहाणूला 20 तारखेला 93.4 इतका पाऊस झालेला दिसून येतो. आता आपण राज्यातील मागील आठवड्यातील व 1 जून ते 19 जून पर्यंतचा जिल्हानिहाय पर्जन्यमान कसा होतो याच्याविषयी बोलूया. तर मागच्या आठवड्याचा जर विचार केला तर मध्य महाराष्ट्राचे काही जिल्हे व मराठवाड्याचे काही जिल्हे सोडले तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पाऊस जो आहे तो सरासरीपेक्षा कमी किंवा खूप कमी झालेला दिसून येतो. जर आपण 1 जून ते 19 जून पर्यंतचा जर पावसाची आकडेवारी बघितली तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला दिसून येतो. परंतु कोकण, गोवा आणि विदर्भाचा जर विचार केला तर तिकडे सरासरीपेक्षा कमी किंवा खूपच कमी पाऊस झालेला दिसून येतो. मान्सूनची परिस्थिती जर बघितली तर आज रोजी मान्सून संपूर्ण मराठवाडा, विदर्भ व कोकणात पोहोचलेला आहे. मध्य महाराष्ट्राचा छोटासा भाग म्हणजेच धुळे आणि नंदुरबार जिल्हा हा फक्त मान्सूनच्या आगमनापासून वंचित आहे. तेवढा भाग सोडला तर महाराष्ट्र सगळीकडे मान्सून हा पोहोचलेला आहे. पूर्ण भारताचा जर विचार केला तर मध्य प्रदेशचा छोटासा भाग, ओडिसा आणि छत्तीसगडचा बहुतांश भाग, गंगीय पश्चिम बंगालचा काही भाग, झारखंडचा काही भाग आणि बिहारचा काही भागांमध्ये मान्सून हा दाखल झालेला आहे आणि येणाऱ्या 3 ते 4 दिवसांमध्ये तो मध्य प्रदेशा आणखी काही भागांमध्ये, गांगेय पश्चिम बंगालच्या काही भागामध्ये, बिहारच्या अजून काही भागांमध्ये, तर उत्तर प्रदेशच्या काही भागांमध्ये मान्सून दाखल होण्यासाठी वातावरण हे अनुकूल आहे. आजचं जर सॅटेलाईट इनसॅट 3D कडनं मिळालेलं सॅटेलाईट पिक्चर जर बघाल तर तुम्ही बघू शकता की ओडिसाच्या काही भागांमध्ये आपण जास्त ढग निर्मिती होताना दिसत आहे. त्याचबरोबर मध्य प्रदेशचा काही भाग आणि महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये जास्त ढग दिसत आहेत. आणि दक्षिण भारताचा जर विचार केला तर पश्चिम किनारपट्टीच्या लगतच्या भागांमध्ये जास्त ढग दिसत आहेत. येणाऱ्या 5 दिवसांसाठी वेगवेगळ्या विभागाचा येणाऱ्या दिवसांमध्ये पावसाचा अंदाज कसा कसा असणार आहे याचा जर विचार केला तर कोकण गोव्यामध्ये पाचही दिवस बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर 21 व 22 जूनला तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. 23 आणि 24 जूनला काही ठिकाणी जोरदार तर तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. याचबरोबर सोसाट्याचा वारा वाहण्याची सुद्धा शक्यता आहे. मध्य महाराष्ट्राचा जर विचार केला तर काही 21 जूनला काही ठिकाणी पाऊस पडण्याची आहे, पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे 21 आणि 22 जूनला. तर 23 आणि 24 जूनला बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस 23 जूनला व जोरदार पाऊस 24 जूनला पडण्याची शक्यता आहे आणि 25 जूनला तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची सुद्धा शक्यता मध्य महाराष्ट्रामध्ये पाचही दिवस आहे. मराठवाड्याचा जर विचार केला तर 21 जूनला काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. 22 आणि 23 जूनचा विचार केला तर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. 24 जूनचा विचार केला तर काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता व तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. 25 जूनला काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भाचा जर विचार केला तर बहुतांश ठिकाणी पाऊस पडून काही तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता 21 आणि 22 जूनला आहे. तर 23 जूनला बहुतांश ठिकाणी पाऊस पडून काही ठिकाणी तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यतेबरोबरच तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची सुद्धा शक्यता आहे. 24 जूनला पण बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता व तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. 25 जूनला बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामानाचा इशारे किंवा वॉर्निंगचा जर विचार केला तर हे ग्राफिकल फॉर्मॅटमध्ये तुम्ही बघू शकता की येणाऱ्या 5 दिवसांसाठी जिल्हानिहाय इशारे जे आहेत ते अशा प्रकारे असतील, जे आपण याच्या आधीच्या स्लाइड्समध्ये बघितले. पुढील 2 आठवड्यांसाठी पर्जन्यमान कसं असेल तर 20 जून ते 27 जूनचा जो आठवडा आहे त्यामध्ये सेंट्रल इंडिया, मध्य भारताचा बऱ्याच भागांमध्ये, दक्षिण भारताच्या पण बऱ्याच भागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र, मध्य प्रदेशचा काही उत्तरेचा भाग आणि उत्तर पश्चिमेचा पश्चिम भारताचा काही भाग इकडे सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. जर 27 जून आणि 27 जून ते 4 जुलैचा आठवडा जर विचारात घेतला तर त्यामध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि ओडिसा आणि झारखंडचा काही भाग, तसेच जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड आणि पश्चिम राजस्थानचा काही भाग सोडला तर बऱ्याच ठिकाणी पाऊस जो आहे तो सरासरीपेक्षा जास्त पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर 21 जून ते 27 जून कालावधीमध्ये या जो पर्टिक्युलर वीक आहे याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्राच्या बऱ्याच ठिकाणी पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त पडण्याची शक्यता आहे. परंतु कोकण, गोवा आणि साऊथ मध्य महाराष्ट्राचा जर काही भाग, काही जिल्हे बघितले तर तिकडे सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता 21 ते 27 जून ह्या आठवड्यामध्ये आहे. 28 ते 4 जुलैचा आठवडा जर बघितला तर त्यामध्ये महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भाचे काही 2-3 जिल्हे सोडले तर सगळीकडेच पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त होण्याची शक्यता आहे. तर पुढील अपडेटसाठी किंवा तुमच्या डे टू डे किंवा दैनंदिन जीवनामध्ये हवामानाचा अंदाज येणाऱ्या दिवसांमध्ये कसा असेल याच्यासाठी आमचं मौसम ॲपला तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर लाईटनिंग किंवा विजांच्या बाबतीचा जो फोरकास्ट आहे त्याच्यासाठी दामिनी ॲप तुम्ही वापरू शकता. सिस्मॉलॉजीचं आमचं एक ॲप आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकतात. आणि त्याचबरोबर मेघदूत याच्यावर कृषीविषयक सल्ला जो आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी डाकोरे सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी.
आता काय ते मध्ये मध्ये कोण
हॅलो.
मॅडम. नमस्कार शेतकरी बंधूंनो.
हा.
हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला भाग 103 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ताच आपल्याला सानप सरांनी विभागनीय माहिती सांगितली की मान्सून हा कसा राहणार आहे पुढील 5 दिवस, त्याच्या पुढील 5 दिवस आणि विशेष करून पुढच्या 2 आठवड्यासाठी मान्सूनचा प्रवास कसा असणार आहे. तर आपण कोकणाकडून सुरू करूया. कोकणामध्ये त्यांनी आज सांगितलेलं आहे की बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये. त्याच्याच अनुषंगाने आपल्याला जे आता भात असेल, नागली असेल किंवा नागलीचे जे रोपवाटिका आहेत, भाजीपाला पिकं आहेत, हळद आहे आणि आपल्याला फळबाग नवीन जी लागवड केलेली आहे त्या याच्यामध्ये विशेष करून काळजी घ्यायची की तिथं अतिरिक्त पाणी साचणार नाही, तर त्याचा निचरा करण्यासाठी आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण बागेला आता खतं देणार होते किंवा कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाची फवारणी करणार होते, ही कामे आता तुर्तास आपल्याला पुढे ढकलायची आहेत. आता आपण जे रोपवाटिका आहेत, विशेष करून नागली वरी रोपवाटिका, आता पेरणीची कामे राहिली असल्यास ती पूर्ण करून घ्यायला हरकत नाही आणि तिथं पण आपल्याला पाण्याचा अतिरिक्त साठा होणार नाही, त्याचा निचरा करण्यासाठी व्यवस्था करण्यासाठी आपल्याला व्यवस्था करायची आहे. जे नवीन नारळ लागवड आपल्याला क्षेत्र आपण निवडलेलं आहे तिथे साफसफाई करून घेण्यात यावी. आणि जे नवीन आपली लागवड करून साधारण 2 वर्षापर्यंत जे आपले जे कलमे आहेत बागेमध्ये ती कोलमडू नये यासाठी आपल्याला बांबूच्या काठीचा आधार द्यायचा आहे. भाजीपाल्याचा आपल्याला विशेष करून जे वांगी, टोमॅटो, मिरची आहेत या रोपवाटिकेचे काम आपल्याला सुद्धा पूर्ण करून घ्यायचे आहेत. आणि जे वेलवर्गीय भाजीपाले आहेत, कारली, दुधी, भोपळा, पडवळ, शिराळ, हे जे वेल टाकू लागल्यानंतर त्यांना आपल्याला शिरा लावून आधार द्यायचा आहे आणि मंडपाची व्यवस्था त्यासाठी करायची आहे. आणि एक सर्वांना सूची सर्व विभागासाठी एक विशेष करून पशुधनामध्ये आहे की बाबा सध्याच्या परिस्थितीमध्ये पशुधनाचे जास्तीत जास्त आपल्याला काळजी घ्यायची, त्यांना बाहेर मोकळ्यावर कुठेही बांधायचं नाही. मध्य महाराष्ट्रामध्ये पण परिस्थिती थोडी पाहिली तर आपण बघायला येईल की मागच्या 2 आठवड्यात जिथं बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला आहे, चांगला पाऊस झाला आहे आणि जमिनीत पण ओल चांगली आहे. तर अशा ठिकाणी आपल्याला वापसा आल्यानंतरच पेरणीची सुरुवात करायची आहे. आणि आपल्याला मध्य महाराष्ट्रामध्ये काही भात पिकाचे सुद्धा आहेत आपल्याला क्षेत्र, तेथे पण आपण जे रोपवाटिका तयार करण्याच्या दृष्टीने पूर्वतयारी करावं आपण सांगितलं होतं शेतकरी बांधवांना. आणि जिथं पेरणीयोग्य पाऊस झाल्यानंतर आपण पेरणी उरकून घेण्यासाठी हरकत नाही. तर सोयाबीनमध्ये विशेष करून काही वाणाची आपल्याला शिफारस करण्यात येत आहे, जसे फुले किमया आहे, संगम आहे, अग्रणी आहे किंवा दुर्वा आहे किंवा कल्याणी इत्यादी वाणाची निवड करायला शेतकरी बांधवांनी पसंती द्यावी, कारण ह्या भागासाठी हे रिकमेंडेड आहे. फळबागेत विशेष करून केळीमध्ये आपले जे बुंद्याजवळ वाढणारे पिल्ले आहेत त्याची नियमित आपल्याला कापणी करायची आहे आणि जे जुनी वाळलेली रोगट पाने आहेत ती पण नष्ट करून आपल्याला बाग नेहमी स्वच्छ ठेवायची आहे. नवीन केलेल्या बागेमध्ये विशेष काळजी घ्यायची, आपल्याला काठीचा आधार द्यायचा आहे त्याच्या वाऱ्यापासून आपल्याला ते संरक्षण करण्यासाठी. आणि हुमणीच्या आपल्या नियंत्रणास ऊसामध्ये आपल्याला प्रकाश सापळ्याचा सुद्धा वापर करायचा आहे. पशुधनाची विशेष काळजी घ्यायची आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा आपण बघितलं तर मागच्या एक साधारणतः आपण काही ज्या भागामध्ये पेरणी झालेली आहे, जसं सरांनी सांगितलं की मराठवाड्यामध्ये एक्सेस पाऊस झाला, काही जिल्हे आहेत अजून सुद्धा पावसाच्या प्रतीक्षेत आहेत, त्याच्यामध्ये आपण पेरणीयोग्य पाऊस झाला नाही, त्यासाठी आपण शेतकरी बांधवांना सांगतो की पेरणीयोग्य पाऊस झाल्यानंतर जो 75 ते 100 मिलीमीटर त्यानंतर आपण पेरणी करावी. आणि आजच्या याच्याहून अंदाजावरून असं दिसतं की पुढे चांगल्या प्रकारचा पाऊस आहे आजपासून, त्यामुळे आपल्याला बीज प्रक्रिया पिकाची पेरणी, खरीप पिकाची लागवड करताना बीज प्रक्रिया करूनच आपल्याला पेरणी करायची. आणि विशेष करून एक लक्ष द्यायचं की जिथं 75 ते 100 मिलीमीटर पाऊस झाला तिथंच करायचे.
आणि जो पेरणीचा कालावधी आपल्याला 15 जुलैपर्यंत इथं, त्यात विशेष करून मूग, उडीद आणि भुईमुग सोडून या पिकांची आपल्याला पेरणी करता येते. नंतर जे द्राक्ष बागेमध्ये आपल्याला फुटवे काढावायचे आहेत आणि बागेत पाण्याची विरणी करायची आहे. बागेमध्ये आर्द्रता वाढणार नाही याची सुद्धा दक्षता घ्यायची आहे. मागील काही वर्षापासून शंकी गोगलगाईचा आपल्या व्यवस्थापनासाठी आपण वारंवार आवाहन करतो शेतकरी बांधवांना. महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये त्याचा प्रादुर्भाव झाला होता, तर त्याच्यासाठी सामूहिकरित्या मोहीम राबवून गोगलगाई गोळा करून ते नष्ट कराव्यात. जे नवीन लागवड केली फळबाग आहेत त्यांना आपला काठीने आधार द्यायचा आहे. आणि आपल्याला रोपवाटिकेमधून ज्यावेळेस आपण हे खरेदी करतो नवीन रोपं, तर ते नोंदणीकृत रोपवाटिकेतून खरेदी करायचे आहेत. आपल्याला भाजीपाल्यासाठी बी टाकल्या गादी वापरलं तणाचं सुद्धा नियंत्रण करायचं आहे. आणि विशेष करून आपल्याला PPRF या विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव या सीझनच्या सुरुवातीला वाढतो, त्यासाठी आपल्याला शेळी असेल, मेंढी असेल याच्यासाठी आपल्या पशुवैद्यकीय डॉक्टरच्या मदतीनं लसीकरण करून घ्यायचं आहे. विदर्भामध्ये परिस्थिती पाहिली तर आता लक्षात येईल की मग तिथं पण बऱ्याचशा भागामध्ये पेरणी बाकी आहे अजून. ते 2-3 दिवसात पेरणी योग्य पाऊस होण्याची शक्यता आहे आणि तिथं 75 ते 100 मिलीमीटर पाऊस झाला हे खात्री झाल्याशिवाय पेरणीसाठी शेतकरी बांधवांना बिलकुल घाई करू नये असं आवाहन करण्यात येते. आणि विशेष करून बीज प्रक्रिया करूनच आपल्याला पेरणी करायची आहे. भाजीपाल्यामध्ये साधारणतः टमाटे असेल, वांगे असेल, मिरची या नर्सरी रोपाची लागवड बीज प्रक्रिया करून तसेच ट्रायकोडर्मा जैविक बुरशीनाशक वापरून करावी. आता जे नवीन फळबाग आहे त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला इथं काठीचा आधार द्यायचा, जे की वाऱ्याने आपल्याला खोल मोडू नये. नंतर आपल्या भाजीपाल्यामध्ये जे जमिनीवर आपण खोल नांगरी करून वखरणी करावी, तसं वखराच्या शेवटच्या पाळीत चांगले कुजले शेणखत जमीन मिसळावे. आणि विशेष करून पशुधनासाठी आपल्याला वारंवार आपण चारी विभागात हे मेसेज देतोय की त्यांना चरण्यासाठी आपण उघड्यावर पाठवणे या पिरियडमध्ये, त्यांना जागेवरच आपल्याला खाद्य द्यावे करून कॅज्युअलिटीज होणार नाही. तर ही होती आपल्या विभागनीय आपल्या महाराष्ट्रामध्ये आता शेतामध्ये पुढील 5 दिवसात त्याच्या 5 दिवसात करायची कामे. परत भेटूया पुढच्या शुक्रवारी, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण केलेल्या मार्गदर्शनाचा शेतकरी बांधवांना नक्कीच फायदा होईल. मी आपले कृषी विभागामार्फत आभार मानते.